शिरूरमध्ये उन्हाचा पारा वाढलाय. दुष्काळाची दाहकता जाणवू लागली. यातच शेतकरी राजा मात्र चिंतेत सापडलाय. यंदा मार्च महिन्याच्या सुरुवातीला तापमानाचा पारा प्रचंड वाढलाय. सूर्य अक्षरशः आग ओकतोय. तापमान 35 अंशांच्या पुढे गेलंय. शिरूर तालुक्याच्या पूर्व भागातील मोटेवाडी चव्हाणवाडी परिसरातील तलाव कोरडा ठाक पडलाय. त्यामुळे दुष्काळाच्या दाहकतेच्या चटक्यानं शेतकरी राजा होरपळलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागातील असणाऱ्या चव्हाणवाडी, लंगेवाडी आणि मोटेवाडीचा पाझर तलाव अक्षरशः कोरडा ठक पडलेला आहे आणि मार्च महिना अजून सुरू व्हायचा आहे, उन्हाची तीव्रता वाढायची आहे. याच तळ्यावरती शेकडो एकर जमीन ही खऱ्या अर्थानं या शेतकऱ्यांची उपजीविका भागवण्यासाठी या तळ्याच्या पाण्याचा उपयोग केला जातो. परंतु हे तळ आजच्या रोजी अक्षरशः पूर्ण उघडं पडलेलं आहे. या तळ्यातून शेकडो एकर शेती करत अनेक शेतकरी आपल्या शेतीच्या पाण्याचा उपयोग करत आहेत आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा याच तळ्यावरून सोडवताना दिसतोय. परंतु या तळ्यावरती असणाऱ्या पाण्याची तीव्रता अक्षरशः तळ घातल्याने या शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, शिरूर, पुणे.